तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा उद्या नक्की कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार याची खात्रीशीर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपण या चॅनलवर आपल्याला मिळतील. तर मित्रांनो, उद्या भव्य आणि दिव्य असे एक एक आदत एक बैल मैदान आणि एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान असे दोन मैदान उद्या पार पडणार आहे. तर मित्रांनो, भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल मैदान मौजे चोराडे येथे पार पडणार आहे. तसंच मित्रांनो, भैरवनाथ यात्रा उत्सव मौजे काझड शिंदेवाडी आयोजित भैरवनाथ केसरी येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान उद्या पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, या मैदानातील प्रथमला एक लाख अकरा हजार, द्वितीय एकाहत्तर, तृतीय एक्कावन्न, चारला एक्केचाळीस, पाचला एकतीस, सहाला एकवीस आणि सातला अकरा याप्रमाणे या ओपनच्या मैदानाचे भैरवनाथ केसरी या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आपल्याला मौजे काझड मैदानामध्ये उद्या शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.